काल फाडून फेकलेली वहीची पानं घरभर फिरत होती आक्रोश करीत. कानठळ्या बसतील असा आरडाओरडा चालला होता त्यांचा. मी मात्र शांत निवांत अंधाऱ्या खोलीत कोंडून घेतलं होतं स्वतःला. कल्लोळ वाढतच गेला. शेवटी दार तोडलं त्यांनी. सगळी आत आली. त्यांचे भकास चेहरे अस्वस्थ करू लागले. तर काही रागारागाने पाहत उभे होते, काही खाली मान घालून उभे होते, काही हुंदके देत होते, तर काहींच्या डोळ्यातून नुसतेच अश्रू वाहत होते. मात्र सगळेच एकटक माझ्याकडे बघत होते. शेवटी एकाने पुढाकार घेतला. जवळ आला, म्हणाला, काय झालं? म्हटलो, काही नाही. अंधारात कळालं नाही. म्हणजे मन, मस्तिष्क आणि शरीर याचा गुंता झाला. मग तो सोडवताना तुम्ही जखमी झालात. अरे पण आम्ही तुझाच भाग आहोत ना, माहीत आहे. तरी पण कुणाला सांगणार सगळं? मग सगळा राग आमच्यावर. एका पानाने रडतच माझा हात पकडला. म्हणाला, असं दूर लोटून चालणार आहे का मला? मी त्याच्या जखमा बघत त्याला जवळ घेतलं. तसा त्याचा बांध फुटला. त्या ओघळत्या अश्रूने त्यावरील अक्षरे वाहू लागली. आता त्या अक्षरांचा आकांत सुरू झाला. सगळी अक्षरं एकमेकाच्या हातात हात घट्ट पकडून उभी राहिली, एकटक माझ्याकडे बघत. मी त्यांना उंजळीत घेतलं व भिरकावून दिलं अवकाशाच्या निर्वात पोकळीत. तुम्ही काल विचारत होता मला, बोलत का नाहीस? ज्याचे शब्द हरवले त्याला बोलण्याचा हक्क असतो का? तुम्हीच सांगा.